नमस्कार मित्रांनो, मी केरन प्रतिनिधी काशीनाथ मोडे. आज आपण या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि इथले जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी जाणून घेऊ त्यांना काय अनुभव आला ते. साहेब नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कृष्णा आसाराम घाटोळ, मुक्काम पोस्ट मंगरूळ नंबर एक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बर साहेब, मला सांगा, आता ह्या ऊसाच्या प्लॉटवर तुम्ही आपली टेक्नॉलॉजी वापरली आहे, काय अनुभव आला तुम्हाला?
हो सर. ह्याच्यामध्ये असा अनुभव आला की ह्याची एकतर अं, कांडीचं अंतर, कांडीची जाडी आणि कांडीचं जे समजा हे आहे ना, हे ग्रोथ, आता इतक्या दिवस झाले ह्या ऊसाला, बारा चौदा महिने झाले तर तरी पण ह्याच्यावर असा रोग कुठलाच नाही, बुडावर रोग नाही कसला.
हम्म हम्म येस. हां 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 अच्छा, रोग कुठलाच नाही. हां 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 हम्म.
कांडीचं एकदम कवळंपणा आहे कांडीमध्ये, त्याच्यामुळं वजनाला भरपूर अं, येणार आहे ते, कारण की त्याची घट होणार नाही.
कवळं पण आहे. बरोबर. हां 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 आणि साईज
साईज मध्ये भरपूर बदल आहे. दाट ऊस असून बी साईज भरपूर आहे.
भरपूर आहे.
हो, आणि शेंड्यापर्यंत बी साईज आहे, शेंड्यापर्यंत बी कांड्याचं अंतर सारखंच आहे पूर्ण, बारीक पडलेलं नाही.
हां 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 बारीक पडलेलं नाही कुठं.
हो,
संजू भाऊ, किती कांड्यावर म्हणले ऊस?
चाळीस.
चाळीस कांड्यावरती ऊस आहे.
चाळीस कांड्यावर ऊस आहे.
आता संजू भाऊ, ह्या इथं अं, हे की क्षेत्र किती असेल आपलं हे?
सगळं क्षेत्र चाळीस एकर आहे.
चाळीस एकर आहे बरं का. तर चाळीस एकरमध्ये आता हे किती एकरचं प्लॉट आहे इथं?
अडीच एकर
अडीच एकर.
अडीच एकरचा प्लॉट आहे. आणि इथं किती गेला सात गुंठ्याला म्हणले?
पंधरा टन.
बरं, मला सांगा कृष्ण साहेब, सात गुंठ्याला पंधरा टन ऊस गेलेला आहे.
हो,
मग आता इथं शंभर गुंठ्यामध्ये किती टन ऊस जाऊ शकतो इथे?
इत- इथं समजा गुंठ्याला दोन टनाच्या हिशोबाने पकडून आपण शंभर दोनशे टन ऊस जायलाच पाहिजे.
हां हां बरोबर, जायलाच पाहिजे, म्हणजे दोनशे प्लस जायलाच पाहिजे आणि जाणारच आहे, बरोबर ना?
हो, शंभर टक्के दोनशे प्लस जायलाच पाहिजे. हो,
मग मला सांगा, तुम्ही वापरून समाधानी आहात का?
शंभर टक्के सर.
मग आपले शेतकरी बांधव जे आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार लोकांना?
हो, हे अवश्य वापरा, कारण की मी तीन वर्षापासून वापरून अनुभव घेतो ह्याचा.
तुम्ही अवश्य वापरा, अनुभव घेताय तुम्ही वापरून, तुम्ही समाधानी आहात मग अवश्य वापरायला पाहिजे.
हां, त्याच्यामुळं एक अवश्य वापरायला पाहिजे शेतकऱ्यांना. हो, आणि ह्याचा जास्तीत जास्त खर्च आहे सात ते आठ हजार रुपये एकरी खर्च आहे.
द एकरी खर्च आहे.
हां, त्यामुळं काय एवढं आपला आपल्या एक ढोस जर समजा टाकायचं म्हणलं तर आपल्याला दहा ते बारा हजार रुपये लागतात.
बर. हां अच्छा अच्छा हां हां हम्म.
हे तीन ढोसाचं औषध आठ सात ते आठ हजार रुपये करून जर आपण वीस टनापर्यंत ॲव्हरेज वाढू शकतो तर मग आठ हजार रुपये खर्चाला काहीच अडचण नाही आपल्याला.
येस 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 हां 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 काहीच अडचण नाही आपल्याला, म्हणजे खर्चाचं मानानं पण आपलं परवडतं आहे आपल्याला.
हो, परवडते परवडते शंभर.
म्हणजे हं, हां
बघा ना, आज वीस टन जर ऊस वाढला तर आज अडीच तीन हजार रुपये भाव आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां, तर वीस त्रिक साठ हजार रुपये वाढायला लागलेत आपले.
वाढणार आहेत.
आपले आज चाललेत किती औषधाला फक्त एक्स्ट्रा आठ हजार रुपये ढोस तर आपण जे आहे ते टाकायला लागलो तर, आणि प्लस पुन्हा जमिनीचा खराबा होत जे होणार आहे आपल्या रासायनिक खतानं तो पण कमी होतो.
येस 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 बरोबर बरोबर. हां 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 तो पण कमी होतोय. म्हणजे आपण आपली टेक्नॉलॉजी मातीवरती काम करते, बरोबर ना?
मातीवरती काम करतो. हो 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 हो.
निसर्ग अनुसरून करते, मातीमध्ये प्रचंड बदल होतोय, ही काळाची गरज आहे.
आज हे ऊस तुटलाय चौदा पंधरा महिन्याचा, आज बी तुम्ही जमीन उकरून बघा, जमीन भुसभुसच निघणार.
हं, हं, हं. दुसरं जिंकणार आहे.
हा, समाज शंभर टक्के.
मग तुम्ही समाधानी आहात. धन्यवाद साहेब दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.